मगाशीच मी माझी ओळख करून दिलेली आहे, तरी सुद्धा पुन्हा एकदा सांगते. मी रजिया अल्लाउद्दीन शेख या शाळेची विद्यार्थिनी, सध्या जिल्हा परिषदेमध्ये 20 वर्ष शिक्षिका म्हणून काम करत आहे. तर सुरुवातीला मी या शाळेविषयी, या गुरुजनांच्या विषयी थोडेफार विचार मांडणार आहे. जवळजवळ मी 25 वर्षानंतर ह्या गावामध्ये म्हणा किंवा या शाळेमध्ये पाऊल ठेवलेलं आहे. काही कौटुंबिक कारणास्तव घरामध्ये येण्याचा काही मला ओघ आला नाही, समजून घ्यावं बाकीच्यांनी. पण ह्या शाळेने, ह्या वर्गमित्रांनी जो काही अरेंजमेंट केलेली आहे त्याबद्दल खरंच मनापासून त्यांना धन्यवाद देते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आईवडिलांच्या नंतर जर कोणी आपल्याला आकार देण्याचे काम करत असेल, आपल्यावर संस्कार करण्याचे जर काम कोणी करत असेल तर ते आपले गुरु आहेत. आणि घरानंतर जर कोणती वास्तू आपल्याला मार्ग दाखवत असेल, शिक्षणाचे ज्ञानामृत पाजत असेल तर ती वास्तू म्हणजे आहे ही आपली शाळा. आणि ही शाळा मला इतकी मनापासून आवडते म्हणून या शाळेविषयी दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. ही आवडते मज मनापासून ही शाळा, ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा. शाळेत असताना वाटायचं सर कधी एकदा मोठं व्हावं, कॉलेजला जावं. पण मोठं झाल्यानंतर कळालं की खरं सुख हे शाळेतच होतं. पण हे कळायला खूप वेळ लागला. पुन्हा वाटे लहान व्हावे, पुन्हा वाटे लहान व्हावे, पाठीवरती दप्तर घ्यावे, पुन्हा वाटे लहान व्हावे, पाठीवरती दप्तर घ्यावे, पुन्हा वाटे शाळेत जावे आणि आपल्या जगण्याचे सोने व्हावे, आणि आपल्या जगण्याचे सोने व्हावे. आयुष्याच्या वाटचालीत आपण सगळेजण आज स्थिर स्थावर आहोत. प्रत्येकाने आपली ओळख करून देताना प्रत्येकांचा व्यवसाय, कोणी करिअर क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहोत, पण या शाळेचे कुठले तरी ऋण आपल्यावर आहेत आणि हेच ऋण व्यक्त करण्यासाठी आपल्या सर्व गुरुजनांना आपण व्यासपीठावर बोलवलं, त्यांचा सत्कार केलं. खरोखरच मला अगदी मन भरून आलं. शाळा संपून खूप काळ लोटला, शाळा संपून आपला खूप काळ लोटलेला आहे, तरी आता पुन्हा एकदा शाळेत जायचंय. ज्यांच्या छत्रछायेमध्ये जीवनाचे धडे घेतलेले आहेत, जीवनाला आकार आलेला आहे, ज्यांच्या साथीने, ज्या वर्गमैत्रिणींच्या साथीने एक एक वर्ग आपण पुढे गेलेलो आहोत, त्या सर्व बालमैत्रिणींना भेटायचे आहे. म्हणून मला परत एकदा शाळेमध्ये यायचं आहे. आयुष्याच्या धावपळीत पुन्हा एकदा हरपून गेलो, आयुष्याच्या धावपळीत पुन्हा एकदा हरपून गेलो, पुन्हा एकदा शाळेत जायचं का विसरून गेलो, पुन्हा एकदा शाळेत जायचं का विसरून गेलो. नोकरी, व्यवसाय, नाती गोती यात गुरफटून गेलो, नोकरी, व्यवसाय, नाती गोती यात गुरफटून गेलो, पुन्हा एकदा शाळेत जायचे का विसरून गेलो. आपापल्या क्षेत्रात आपण रममाण झालो, आपापल्या क्षेत्रात आपण रममाण झालो, पण खरंच शाळेत जायचं का विसरून गेलो.
आजकालचं जग हे फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामने गुंतलेलं आहे. तुम्ही काय आणि मी काय, सगळेजण गुंतलेलो आहोत. पण खरं सांगू मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शाळा ती शाळाच असते आणि वर्ग तो वर्गच असतो. खूप दिवसांनी बाजारामध्ये एखादी मैत्रीण जर भेटली तर आपल्या गप्पांना बघा किती ऊत येतो. अनुभवलं असेल तुम्ही. आज तर मी 25 वर्षांनी अनुभवलेला आहे. आजचा हा जो दिवस आहे तो प्रत्येकाच्या आपल्या आयुष्यामध्ये एक सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे. कारण आज आपल्या शाळेमध्ये फक्त आपल्या आठवणी रंगणार नाहीयेत, तर आपल्या गुरु शिष्यांचा संवाद झालेला आहे. बालपणीच्या आपल्या मित्रमैत्रिणींची भेट झालेली आहे. कित्येक वर्षापासून आपण विखुरलेली जी पाखरं आहोत ती पुन्हा एकदा आपल्या ह्या वटवृक्षावर आलेली आहोत आणि आज आपल्या या बालपणीच्या हायस्कूलमधील गमती जमती आपल्याला आठवणार आहेत. हर्ष मनात मावेना मिळे स्मृतींना उजाळा, हर्ष मनात मावेना मिळे स्मृतींना उजाळा, असा आगळा वेगळा आहे हा मैत्रीचा सोहळा. असा आगळा महाविद्यालयामध्ये गेट टुगेदर होतात, आठवणींचे आदान प्रदान होते. पण आपले हे गेट टुगेदर खूप खास आहे, कारण येथे फक्त शाळेच्या आठवणी नाही रमल्या, तर येथे आपल्या शाळेच्या या वटवृक्षाचे जे रूपांतर झालेले आहे, आपल्या या विद्यालयाचं वटवृक्षाचे जे रूपांतर झालेले आहे ते आपण काय केलेलं आहोत, बघितलेलं आहोत, अनुभवलेलं आहोत. या शाळेने आमच्या जीवनाला आकार दिलेला आहे, जगण्याचे संस्कार दिलेले आहेत. या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्य शक्ती, या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षांचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती, आकांक्षांचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती. या उक्तीनुसार या शाळेने, या शाळेतील शिक्षकांनी मला घडवलेला आहे. आजचा हा प्रवास 25 वर्षापेक्षा जास्त काळ लोटलेला आहे, पण या आठवणींना उजाळा देण्यासाठी हे जे गेट टुगेदर आहे, हे जे स्नेह मेळावा आहे, हे खरोखरच आपल्यासाठी खूपच अविस्मरणीय आहे. मला थोडक्यात या शाळेविषयी म्हणावं असं वाटतं. ए स्कूल तेरे चाहने वाले कभी कम नहीं होंगे, ए स्कूल तेरे चाहने वाले कभी कम नहीं होंगे, ए मेरे दोस्तों स्कूल से जुड़े हमारी कभी यादें कम नहीं होंगी. वादा है हमारा, वादा है हमारा, जब भी स्कूल पुकारे तब हम सब हाजिर रहेंगे. दोस्ती की यादों को हमेशा जगाएंगे, दोस्ती की यादों को हमेशा जगाएंगे. हा स्नेह मेळावा म्हणजे केवळ आपण एकत्र येणं नाही आहे मैत्रिणींनो, तर आपल्यातला आपुलकी, आपल्यातली प्रेम, आपल्यातला जिव्हाळा ह्या सगळ्यांचा अनुभूती घेण्याचा हा एक क्षण आहे आणि त्या क्षणांची गोडी हेच या कार्यक्रमाचे खरे वैभव आहे. म्हणूनच मला शेवटी एवढे म्हणावेसे वाटते, आजचे गेट टुगेदर हे अनेक व्यक्तिमत्वांनी सजलेले आहे, अनेक रंगीबिरंगी आठवणींनी बहरलेले आहे. कुणी हसलेले आहे, कुणी रुसलेले आहे, कुणी हरखूनच गेलेलं आहे. नात्यांच्या त्या आठवणीच्या धाग्याने, नात्यांच्या त्या आठवणीच्या धाग्याने सगळेजण अतूट बंधनात अडकले. कारण संध्याकाळीच माझी मुलगी जेव्हा मी तयारी करत होते तेव्हा म्हणत होती, मम्मी तू रडणार का ग उद्या? मी म्हटलं रडणार की, तू बघायला माझ्यासोबत आहे. हा, झाले असतील मने भावनिक, झाले असतील मने भावनिक, पण ह्या काही स्नेहमेळाव्याने सारे काही आले आहे जुळून, सारे काही आले आहे जुळून. हे झालं शाळेविषयी आणि याच्याविषयी विचार. स्वतःविषयी थोडंसं सांगते, कारण तुम्हाला माझी परिस्थिती माहीतच होती. आणि ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात जिव्हाळा लावलेला होता माझ्या डोईजर सरांनी. कारण मी 10वीपर्यंत या शाळेमध्ये जेव्हा शिकले तेव्हा माझी घरची परिस्थिती खूपच हलाखीची होती. वडील शेतकरी होते. शिक्षणासाठी असं घरचं वातावरण नव्हतं. घरात शाळेला जा म्हटलं की भीती वाटायची, जाऊ म्हटलं तरी भीती वाटायची. संध्याकाळचं दप्तर कुठं फेकलेलं असायचं माहीत नसायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी पप्पा झोपले तोपर्यंत उठून वाटेला लागायचं. 10वीपर्यंत टॉपर म्हणून आल्यानंतर घरचे सगळे शिक्षक आले, मुलगी हुशार आहे हो, शिकवा तिला. नंतर 12वीमध्ये गेले. 12वीमध्ये गेल्यानंतर डोईजर सरांचा सल्ला प्लॅटफॉर्म सतत सोबत असायचा. प्रत्येक वेळेला काही अडचण आली की घर जवळच असायचं. पप्पा नसताना बघायचो आणि पटकन मागच्या वाटेनं सरांचं घर गाठायचं. सरांच्याकडे गेलो की सरांना विचारायचं, सर असं असं आहे, 10वीला 84% मार्क पडले, काय करू? सर म्हणायला लागले, तुझ्याकडे तिन्ही ऑप्शन आहेत, BA आहे, BCom आहे, तू काहीही करू शकतेस. जाऊन सायन्सचा फॉर्म भरला. एका नंबरला पहिल्या लिस्टमध्ये माझं नाव आलं. पण नंतर सरांनी मला समजावलं, हे बघ तुझी घरची परिस्थिती अशी आहे, 12वी नंतर तू पुढे काय करणार, तुला लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. कारण ह्या रयत शिक्षण संस्थेचं एक वाक्य होतं, कमवा आणि शिका. मी 12वीपर्यंत स्वतःचं शिक्षण स्वतः क्लास घेत पूर्ण केलेलं आहे, सरांना माहिती आहे. घरात विनविनता शिकायची खूप इच्छा होती, शिकायची खूप इच्छा होती, म्हणून म्हटलं शिकवणाराच नवरा करून घेणार. मी तिकडे असताना पप्पा तिकडे रोज फोन करायचे, कधी येणार आहेस, मुलगा बघायला येणार आहे, काहीतरी करा, लवकर लग्न करून टाक. मी म्हटलं येते मी बरोबर. आणि देवयोगाने म्हणा किंवा तुमच्यासारख्यांच्या गुरुजनांच्या आशीर्वादाने म्हणा की मला पुढे शिकवणारा नवरा मिळाला. त्यानंतर मी लग्न झालं माझं 3 वर्षांनी, नोकरीला लागल्यानंतर 3 वर्षांनी लग्न झालं. आणि नवरा सुद्धा दैवयोगाने म्हणा, तुमच्या सगळ्या मैत्रिणींच्या शुभ आशीर्वादाने म्हणा, नवरा सुद्धा मला शिकवणारा मिळाला. स्वतः PhD जे त्यांचं माझ्या मिस्टरांचं झालेलं आहे ते सुद्धा हालाकीच्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे. वडील त्यांचे लहानपणी एक्सपायर झालेले होते, पण आजीने त्यांना त्यांचा हातभार लावून स्वतः त्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. PhD असून, कॉलेजमध्ये असून जे कोणी माझ्यासारखे गरीब गरजू येतील त्यांना अजून सुद्धा ते मदत करतात. मला माझे दिवस आठवतात.
त्यानंतर मला शिक्षणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, तुला जेवढं शिकायचं आहे तेवढं शिक, तुला कोणी अडवणार नाही. आणि प्रत्येक वेळेला माझ्या मागे हात राहून पाठीराखा म्हणून माझा नवरा माझ्या पाठीशी आहे. आज त्यांच्याबरोबरीने मी PhDला ॲडमिशन घेतलेलं आहे. जवळजवळ ह्याच परिस्थितीतून मुलं होत गेली. 9 महिन्याचं पोट घेऊन मी B.Edची एक्झाम द्यायला गेले, पण मी काही थांबले नाही, कारण शिकायची जिद्द मनात आहे. अजूनसुद्धा मी परवाच्या M.Edमध्ये मी सर इग्नू विद्यापीठामध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये पहिली आलेले आहे. 97.8% मार्क मिळाले आहेत मला इंग्लिश विषयामध्ये. आणि आता सध्या PhDची नेट एंट्रन्स पास झालेले आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने असंच मला आज आणखी शिक्षण पुढे घ्यायचं आहे. तुमचे शुभ आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत. धन्यवाद.